अष्टविनायक नमो नमः. गणपती बाप्पा मोरया.
ॐ गणपतये नमो नमः. सिद्धिविनायक नमो नमः. अष्टविनायक नमो नमः. गणपति बाप्पा मोरया.
ॐ गणपतये नमो नमः. सिद्धिविनायक नमो नमः. अष्टविनायक नमो नमः. गणपती बाप्पा मोरया.
ॐ गणपतये नमो नमः. सिद्धिविनायक नमो नमः. अष्टविनायक नमो नमः. गणपति बाप्पा मोरया.
ॐ गणपतये नमो नमः. सिद्धिविनायक नमो नमः. अष्टविनायक नमो नमः. गणपती बाप्पा मोरया.
ॐ गणपतये नमो नमः. सिद्धिविनायक नमो नमः. अष्टविनायक नमो नमः. गणपति बाप्पा मोरया.
ॐ गणपतये नमो नमः. सिद्धिविनायक नमो नमः. अष्टविनायक नमो नमः. गणपती बाप्पा मोरया.
ॐ गणपतये नमो नमः. सिद्धिविनायक नमो नमः. अष्टविनायक नमो नमः. गणपति बाप्पा मोरया.
ॐ गणपतये नमो नमः. सिद्धिविनायक नमो नमः. अष्टविनायक नमो नमः. गणपती बाप्पा मोरया.
ॐ गणपतये नमो नमः. सिद्धिविनायक नमो नमः. अष्टविनायक नमो नमः. गणपति बाप्पा मोरया.
गणपतये नमो नमः. सिद्धिविनायक नमो नमः. अष्टविनायक नमो नमः. गणपती बाप्पा मोरया.
ब्रह्मांडनायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की जय. Hello hello hello. आज संत चोखोबा वार्ड माता मंदिर या प्रांगणामध्ये, विठ्ठल मंदिरामध्ये होऊ घातलेला अखंड हरिनाम श्रीमद भागवत सप्ताह आज चौथा दिवस आहे.
आज सकाळच्या सत्रामध्ये श्रीराम प्रभूचा, रामजीचा प्राकट होईल, अवतरण होईल. त्यानंतर दुपारच्या सत्रामध्ये भगवान श्रीकृष्णांचा जन्म होईल, अवतरण प्रकट्य होईल. आणि संत प्रकट होत असतात. देवतांचं, देवांचं अवतरण होत असतं आणि माणसाचा जन्म होत असतो, नाही का? माणसाचा जन्म होतो, संतांचं प्राकटीकरण होते, प्रकट होतात आणि देवांचा अवतार होतो, नाही का? आता देव हा बोलावल्याशिवाय येत नाही. येतो का तसा? तुम्ही देवाला बोलवू नका, येणारच नाही, नाही का? किती प्रमाणात त्यासाठी जेव्हा जेव्हा भक्तावर संकट पडलं तेव्हा तेव्हा भगवंताचा ज्यानं ज्यानं धावा केला तेव्हा तेव्हा भगवंत आला. पण स्वतःची रक्षा स्वतः करत असेल, भगवंताचा भक्तही असेल, पण जोपर्यंत स्वतः नाही का दुसऱ्याची गरज नाही, स्वयंपूर्ण आहे, तोपर्यंत भगवंत येत नाही बोलावल्याशिवाय. जर जरूरत पडली तरच भगवंत तुमच्या मदतीला धावून येतो. उदाहरण जर तुम्हाला द्यायचं झालं तर जेव्हा द्रौपदीची नाही का साडी दुःशासनानं खेचली त्यावेळेस भगवंत आले नाही. जोपर्यंत ती स्वतः सक्षम आहे, जोपर्यंत ती सक्षम आहे तोपर्यंत भगवंत येत नाही. आणि बोलावलंही
कोठे गुंतलासी द्वारकेच्या राया, कोठे गुंतलासी द्वारकेच्या राया.
कुठे गुंतलासी द्वारकेच्या हा हो कुठे गुंतलासी द्वारकेच्या राया, वेळ का सकया लाविला. वेळ का सकया लाविला, वेळ का सकया लाविला. दीनानाथ ब्रिज सापडिया फुले, दीनानाथ ब्रिज सापडिया फुले, दीनानाथ ब्रिज सापडिया फुले.
जय हो. हरी बोल. जय हो. हॅलो. कुठे गुंतलासी द्वारकेच्या राया, वेळ कास लाविला. हे केव्हा म्हटलं? केव्हा म्हटलं? तोपर्यंत नाही म्हटलं, तोपर्यंत भगवंत आलाही नाही. केव्हा? जेव्हा दुःशासनानं साडी खेचण्याचे प्रयत्न केले आणि खेचत होता, आपली आबरू वाचवण्यासाठी त्या माऊलीनं पदर दातामध्ये पकडला, होटामध्ये.
आपला पदर खाली पडू दिला नाही, होटामध्ये पकडला. भगवंतांना बघितलं का स्वयं स्वतःची रक्षा करण्यात सक्षम आहे, कारण होटामध्ये तो पदर पकडला. पण जेव्हा तो होटातला पदर खाली पडला, तेव्हा म्हणते मग द्रौपदी, कुठे गुंतलासी द्वारकेचा वेळ का सवया लावला? कशासाठी उशीर लावतोस? कुठे गुंतलायस तू आता? दिसत नाही का तुला? अरे, मी जोपर्यंत सक्षम होती तोपर्यंत प्रयत्न केले ना, पण आता मी तुझ्या अधीन आहे, तू वाचवशील तर वाचेल. त्या क्षणामध्ये भगवंत, त्या क्षणामध्ये भगवंत येऊन भगवंतानं वस्त्र पुरवलं. अरे ओढता ओढेना, ओढता ओढेच, ओढता ओढेच, कितीही ओढलं तरी ती साडी संपत नव्हती. शेवटी थकला आणि हारला. भगवंत मदतीला येतो, विषय चालू आहे आपला, येतो मदतीला, पण तो सक्षम असेल स्वतः तोपर्यंत नाही येत. तो जर पराधीन जर असेल भक्त, दुसऱ्याच्या पराधीन असेल तर भक्ताचं रक्षण करण्यासाठी तो सुद्धा येतो धावत. असाच एक गजेंद्र मोक्ष आहे.